Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
चांगदेव आवळे पाटील यांना साहित्यरत्न lokshahirannabhausathe पुरस्कार प्रदान. साहित्यरत्न lokshahirannabhausathe पुरस्कार सन 2021-22चा maharashtra शासनाने जाहीर केले आहे. पांगरी तालुका माणचे सुपुत्र पोपटराव उर्फ चांगदेव कोंडिबा आवळे पाटील यांना मुंबई येथे दिनांक 12 मार्च 2024 रोजी मुख्यमंत्री eknathshinde व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत श्री ओमप्रकाश बकोरिया, आयुक्त समाज कल्याण विभाग maharashtra राज्य व श्री सुमंत भांगे, सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग maharashtra राज्य यांच्या हस्ते maharashtra शासनाच्या वतीने सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, भारताचे संविधान देऊन सन्मान करण्यात आला. श्री चांगदेव आवळे पाटील यांनी सहकार क्षेत्रात मागासवर्गीय करिता मोलाचे योगदान दिलेले आहे. संजय गांधी योजनेचा लाभ मिळवून देणे, शालेय विद्यार्थ्यांना दाखले व शिष्यवृत्ती मिळवून देणे, वृद्ध व्यक्तींना शासकीय आरोग्य सेवेचा लाभ मिळवून देणे, व्यसनमुक्ती करणे, मातंग समाजातील युवा युवतीचे विवाह घडवून आणणे, मातंग समाजाला रमाई घरकुल लाभ मिळवून देणे, शैक्षणिक यासाठी सवलती मिळवून देणे असे अनेक लोकहिताचा त्यांनी उपक्रम राबवले आहेत.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सगळ्यांनी शांत राहा, सगळ्यांना पुरस्कार मिळणार आहेत, एकही पुरस्कारापासून वंचित राहणार नाही, सगळ्यांना पुरस्कार होय. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडेजी, आमदार किशोर जोरगेवार, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आपले भरतशेठ गोगावले, लक्ष्मण ढोबळे, सुमंत भांगे, ओमप्रकाश बकोरिया, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि ज्यांना पुरस्कार मिळणार आहे हे सर्व पुरस्कार्थी, सर्व सन्मानमूर्ती, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज आणि त्याचबरोबर क्रांतीसूर्य आपले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्वांना वंदन करतो.
maharashtra ही समाज सुधारकांची भूमी आहे, संतांची भूमी आहे, साहित्यिकांची भूमी आहे, कर्तृत्ववानांची भूमी आहे. आणि म्हणून कुठल्याही सुधारणेचं बी पहिलं महाराष्ट्रात पेरलं जातं आणि मग त्याचा वटवृक्ष होतो. हा इतिहास, ही परंपरा आपल्या महाराष्ट्राची आहे. आणि म्हणून त्या सुधारणा समाजाच्या सर्व स्तरावर पुढे स्वीकारल्या जातात, असा आपला हा maharashtra आहे. आज सामाजिक न्याय आणि परिवर्तनाचे बीज रुजवणाऱ्या सर्व व्यक्तींचे ऋण फेडण्याचा हा कार्यक्रम आहे, एक प्रयत्न आहे. समाजातील वंचित, दलित, शोषित आणि विकासाच्या मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा आज या ठिकाणी गौरव होतोय आणि अनेक संस्थांना देखील हा पुरस्कार देण्यात येतोय. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून अभिनंदन करतो.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊसाठे maharashtra शासनाचा सन 2021-2022चा पुरस्कार मिळाला. त्यांच्याशी माणदेश माझाचे प्रतिनिधी लालासाहेब दडस यांनी केलेली बातचीत.
नमस्कार. आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाकडे आलेलो आहे की ज्यांना नुकताच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊसाठे पुरस्कार मिळालेला आहे आणि हा शासनाच्या वतीने दिला जाणारा हा पुरस्कार तोलामोलाचा असतो आणि तो पुरस्कार पांगरीगावचे सुपुत्र माजी सरकार अधिकारी पोपट आवळे साहेब यांना मिळालेला आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. साहेब, ह्या पुरस्कार तुम्हाला मिळाला की हा खरं फार तोलामोलाचा पुरस्कार आणि त्याच्यामध्ये जी आपली निवड झाली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी मातंग समाजासाठी माझ्या नोकरीत असताना आणि चालू घडीमध्ये गेले 20 वर्षे मी समाजसेवा करतो. मातंग समाजासाठी मुलांच्या शिष्यवृत्त्या देणे, मुलांना शाळेचे दाखले काढून देणे, त्यांना प्रवेश मिळवून देणे, अशी मातंग समाजाच्या मुलामुलींची सेवा करणे, मुलामुलींचे विवाह जुळवून आणणे, त्यांचे भांडणतंटा झालेले भांडणतंटा मिटवणे, असे अनेक उपक्रम राबवले. मतदार यादीचे कार्यक्रम राबवले. तरुण मुलांना मतदार यादीत नाव समावेश करून त्यांना मतदानाचा हक्क उपलब्ध करून दिला. ज्या लोकांना रेशनिंग कार्ड काढता येत नाहीत मातंग समाजाच्या, अशा लोकांना रेशनिंग कार्ड काढून दिलेले आहेत. ज्या महिलांना निराधार योजना चालू होत नाहीत त्यांना मातंग समाजाच्या महिलांना निराधार योजना चालू करून दिलेल्या आहेत. असे उपक्रम मी राबवत असतो. त्यामुळेच माझा सन्मान हा शासनाने केलेला असं दिसून येतो.
आणि हा पुरस्कार जेव्हा तुम्हाला जाहीर झाला तेव्हा तुम्हाला कसं वाटलं?
माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हता की मला पुरस्कार मिळेल हे, पण शासनाने मला पुरस्कृत केले, माझ्या कामाची नोंद घेतली, एवढंच मला लक्षात यायला लागलं आणि माझे आनंद अश्रू वाहू लागले.
तसा हा पुरस्कार खरोखरच तोलामोलाचा आणि तुमचं काम पण आम्ही जवळून पाहतोय. आपण आपल्या जे आपलं छोटंसं पांगरी गाव आहे, या गावामध्ये पण आपण सामाजिक कार्यामध्ये नेहमीच हिरारीने भाग घेता आणि आपण आपल्या गावाबद्दल काय सांगू शकाल?
माझं गाव म्हणजे माझा एक आशीर्वाद आहे पाठीशी आणि आशीर्वाद हा माझ्यावर कायम असतो गावातल्या लोकांचा. आणि महत्त्वाचं असं आहे की गावामध्ये आमच्या गावाची सुधारणा व्हावी, गाव प्रगतीपथावर जावं हे माझ्या डोक्यात असतं. लोकांना व्यवसायासाठी धंद्याला पैसे उपलब्ध व्हावेत, समाजाने पुढं जावं, पोरं शिकावी ती गावची, मुलामुलींना चांगल्या नोकऱ्या मिळाव्या, यासाठी मी धडपडण्याचा प्रयत्न करत असतो.
तुमची साहेब हा पुरस्काराची नोंद घेतली ती योग्यच आहे, कारण पांगरीसारखं एक गाव आणि ते रोडवरचं गाव जरी असलं तरी जरा थोडंसं मी काय पांगरीचं आहे का अशा संदर्भामध्ये संबोधलं जायचं. पण आता आपल्या गावाची प्रगती खूप छान झालेली आहे आणि आपण थेट सरपंच पदासाठी सुद्धा उभे राहिला होता आणि फक्त अवघी 2 मतानं आपण पराभूत झाला आणि पराभूत झाला ते पण तुम्ही 2 मतं पण तुम्हाला मिळाली असती, पण ती तुम्ही तो शेण होता की नाही जाऊ दे त्याला करू द्या काय अडचण नाही. त्यावेळेस तो प्रसंग कसा होता की तुम्ही?
त्यावेळचा प्रसंग असा होता की माझ्या डोक्यामध्ये मी निवडून येतोय असं मला वाटत होतं आणि माझे खालचे सहकारी निवडून यावेत यासाठी मी ती वरचं मत त्यांना दिलं, माझ्या विरोधकाला दिलं आणि खालची 2 मतं माझ्याकडे मी सोबती गेल्यामुळे मी खालची 2 मतं माझ्याकडे माझ्या पॅनलसाठी घेतली. परंतु तोच धोका मला पत्करावा लागला. पण मी माझा स्वार्थ सोडून, माझा सरपंच पदाचा स्वार्थ सोडून माझे सहकारी कसे निवडून येतील हे मी पाहिले होतं त्यावेळेला.
बरोबर आहे. आणि एवढा हे होऊन सुद्धा तुम्ही हे सामाजिक कामामध्ये आजही कुठं कमी पडत नाही, ते तुम्ही सातत्यपूर्ण चालूच ठेवलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही गावातल्या किंवा तुम्ही आता dahiwadi मध्ये राहता, ते सर्वांना तुम्ही हवेशी वाटता, असं तुम्ही काय व्यक्तिमत्वामध्ये असा इतका बदल घडवून आणला की तुम्ही हवेविषयी सर्वांना वाटता?
यामध्ये माझ्या पत्नी सविता आवळेंचा फार मोठा हातभार आहे आणि माझी 2 मुलं मला यामध्ये सहकार्य करत असतात, माझा रणजित आणि कृष्णराज.
ठीक आहे, आपण आताच आवळे साहेब यांच्याशी गप्पा मारल्या आणि आपण mandesh Majha या यूट्यूब न्यूज चॅनलशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.